फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी उज्जैनी नगरीत राजा विक्रमादित्य राज्य करत होता. तो अतिशय हुशार, धाडसी, पराक्रमी, प्रजेची काळजी घेणारा, प्रजादक्ष असा राजा होता. आणि नगरीही त्याने तशीच ठेवली होती. नगरी अतिशय सुजलाम सुफलाम होती. धन्य धान्य धन संपत्ती याने नगरी अगदी संपन्न होती. राजा स्वतः वेश पालटून नगरीत जाऊन प्रजेला काय कमी पडते का असं बघायचा, लक्ष द्यायचा, दुसऱ्या दिवशी बोलवून आणि प्रजेला ती द्यायचा, असा दा राजा होता. सगळी लोक राजाची स्तुती करायचे आणि नगरीची स्तुती करायची. तर या राजाला का नाही शिकारीचा भारी नाद. एक दिवस शिकारीला नाही गेला तरी त्याला चैन पडायचा नाही. शिकार मिळो अगर न मिळो, तो रोज जंगलात जाऊन शिकार करायचा. असाच एकदा तो जंगलात शिकारीला गेला. गेला दिवसभर फिरला तरी त्याला काही शिकार मिळाली नाही. बरोबर दोन सेवक होतं. फिरत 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 खूप अंधार पडला. अंधार इतका दाटला, पुढचं काही दिसेना असं झालं. असं झाल्या वाट काढत राजा आणि दोन सेवक जंगलातनं निघाले. तर चंद्राचं चांदणं पडलं होतं, चंद्राचा शीतल प्रकाश पडला होता. अशा प्रकाशात एका झाडाखाली एक मांत्रिक साधू बसलेला राजाला दिसला. राजा मग जवळ गेला साधूच्या आणि त्याने वाकून नमस्कार साधूला केला. साधूने राजाच्या हातावर एक फळ दिलं. राजाने फळ ते स्वीकारलं आणि फळ फोडले तिथंच. फोडल्यावर लाल लाल त्या फळातनं माणिक चमकू लागलं. राजाला ते माणिक, लाल भडक माणिक बघून खूप आनंद झाला. राजा साधूला नमस्कार करून म्हणाला, महाराज, मला हे माणिक खूप आवडले, अतिशय सुंदर आहे ना, असं माणिक माझ्या तिजोरीत नाही, त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. मी तुमची काय सेवा करू मला सांगा. मग तो मांत्रिक साधू म्हणाला, हे राजा, तू माझी आज काही सेवा करू नको. तू उद्या रात्री बारा नंतर कोणालाही बरोबर न घेता एकटा ह्या जंगलात ये आणि इथून बरंच अंतर चालल्यावर पडकं देऊळ आहे एका कालीमातेचं, त्या मंदिरात ये, तिथे ये, मी तुला सांगतो. असं म्हणल्यावर राजा बर म्हणाला आणि परत साधूला नमस्कार करून राजा निघाला.
राजवाड्यात आला राजा. झालं, दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे परत राजाला साधूचं सगळं आठवलं. परत राजा रात्री बारा नंतर राजवाड्यातनं बाहेर पडला. फक्त कमरेला एक तलवार घेतली होती आणि राजा निघाला. जंगलातनं वाट काढत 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 राजा निघाला. भयंकर अंधार पडला होता. फक्त शीतल चंद्राचं चांदणं, चा चंद्राचा उजेड आणि चांदणं एवढाच काय तो अरण्यात त्या उजेड होता. तो पण दाट झाडीतनं जरा जरा यायचा. अंधार बुडूक काळोखी रात्र, कोल्हे कोई अशी कोल्हे कोई, रात किड्यांची किरकिर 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 एवढाच काय तो आवाज. आणि राजाच्या पायातल्या जोड्यांचा कार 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 असा आवाज तेवढा व्हायचा. असा काळोख चाटलेला अशा अंधारातनं राजा निघाला होता. पण राजा काय घाबरणाऱ्यातला नव्हता, धाडसी राजा होता विक्रमादित्य. तो अजिबात कशाला घाबरला नाही. फक्त आपल्या पुढे जो हेतू आहे तिकडं जायचं, साधून बोलवलं एवढंच त्याच्या डोक्यात होतं. तो आपल्या धीटपणाने राजा चालत होता. चालत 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 बरंच असल्या अंधारातनं अंतर काढल्यावर त्याला ते पडकं देऊळ दिसलं काली मातेचं. असं बाजूचं बांधकाम असं पडलेलं होतं. अंधार काळोख आणि चंद्राचं शीतल चांद उजेड आणि चांदण्याचा शीतल उजेड तेवढा त्या मंदिर पडक्या देवळात पडला होता. मग राजा देवळातनं आत गेला. आत गेल्यावर साधू एका आसनावर बसलेला होता. पुढं त्या साधूनं होम पेटवला होता आणि त्या होमात होमातनं असा जाळ निघत होता. डाव्या बाजूला अशी वाकडी काठी होती साधूच्या, उजवीकडं असं कमलंड होतं. साधूची भयंकर दाढी अशी लांबडी होती, जटा केसांच्या, सगळ्या अंगाला भस्म लावलं होतं, रुद्राक्षाची माळ गळ्यात होती आणि साधूच्या हातात कवटी होती. राजा गेला, त्यानं वाकून नमस्कार केला. म्हणला, महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी आलो आहे. साधूने डोळे उघडून बघितलं. बरं झालं राजा ये, बरं झालं आला असती. मग साधू म्हणाला, मला एक अनुष्ठान करायचं आहे, तर त्यासाठी तुला सांगतो ती ऐक. राजा बर म्हणाला. बोला महाराज. मग साधू म्हणाला, इथून बरंच अंतर चालून गेल्यावर तू एक वडाचं झाड दिसल आणि त्या वडाच्या झाडावर एक प्रेत लटकत पडलंय. ती प्रेत तू घेऊन यायचं आणि मला प्रेत द्यायचं, मला अनुष्ठानासाठी ती प्रेत पाहिजे.
आणि न बोलता जायचं, कुणाबरोबरही बोलायचं नाही आणि येतानाही बोलायचं नाही. राजा बर म्हणाला. परत एकदा साधूच्या पाया पडला आणि राजा तिथनं निघाला. चालत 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 अंधार बुडूक, रात किड किरकिर किरकिर करते ती, कोल्हे कोई मधनच ऐकू येत्या, फक्त त्याच्या पायातल्या वाहनांचा कार कार जोड्यांचा आवाज तेवढा येत होता. तो शांतता भंग करत होता एवढाच. आणि एखादी कोल्हे कोईन किरकिर ही शांतता भंग, नाहीतर अंधार काळोख सगळे रात्र, कुठं तर एखादं चंद्राच्या शीतल चांदण्याचं किरण त्या झाडीतनं खाली येत होतं, एवढंच काय ते. पण राजा घाबरला नाही. राजा चालत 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 गेला. बरंच अंतर चालून गेल्यावर त्या साधूने सांगितलेलं वडाचं झाड राजाला दिसलं. झाड दिसल्यावर राजा गेला. बघतोय तर खरंच त्या झाडावर एक प्रेत लटकत पडलं होतं. राजानं काही न विचार करता कमरेची तलवार काढली आणि त्या झाडाची फांदी कापली. फांदी कापल्यावर ते प्रेत धाडकन खाली पडलं. जोर जोरात रडायला लागलं ते. पण राजाने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. काय केलं ती प्रेत थांबना, रडायचंच थांबना. जोर जोरात राजाने प्रेत घेतलं आणि खांद्यावर टाकलं. राजा काहीच बोलला नाही. ती प्रेत परत जोरात रडायला लागलं. अरे राजा, मला तू खांद्यावर घेतलेस का नाही? अरे मी प्रेतात्मा नाही, मी वेताळ आहे, वेताळ. प्रेतात वेताळ आलोय म्हणला, आणि तू मला कुठे घेऊन निघालायस? तरी काही राजा बोलना झालाय. अरे राजा बोल, राजा बोल. पण राजा काही बोलत नव्हता. मग प्रेत जोर जोरात रडायचं, परत लागलं हसायला, खो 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 हसायला लागलो. परत रडायचं, परत हसायचं. आता काय करायचं? पण राजा धाडसी, विक्रमादित्य राजा, त्यानं अजिबात लक्ष दिलं नाही प्रेताकडं. चालत चला कुणीखंड त्या साधूबिशी प्रेत हवाली करायचं होतं. त्यामुळं तो घाबरला नाही, काही काही त्या प्रेताकडे लक्ष दिलं नाही. फक्त खांद्यावर प्रेताला टाकलं होतं, चालत होता राजा. असल्या अंधाऱ्या रात्रीतनं राजा चालत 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 चालत, साधूचा काही तो देवळ जवळ येत नव्हतं. राजा आपला चालत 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 होता. प्रेत मधनंच क्या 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 हसत होतं, मधनंच रडत होतं, मधनंच हसत होतं, मधनंच रडत होतं. पण राजानं काही लक्ष दिलं नाही. शेवटी कंटाळून तो प्रेतातला वेताळ म्हणाला, अरे राजा, तू काहीच मला प्रतिक्रिया कसा देत नाही रे? अरे बोल जरा. तरी पण राजा बोलना. मग प्रेतातला वेताळ काय म्हणला, थांब, तुला एक गोष्ट सांगतो, ऐक. ऐकणार का नाही गोष्ट? तरी प्रेत राजा बोलतच नव्हता. राजानं फक्त प्रेताकडे वर बघितलं आणि मान डोलली, म्हणजे मी ऐकतोय असं. मग प्रेतातला त्या वेताळ राजाला गोष्ट सांगायला लागला.
vetal काय म्हणाला माहिती आहे का प्रेतातला? vetal म्हणाला, अजून तुला तुला त्या देवळात जायचा ते अंतर बरंच लांब आहे, तिथं जायस तर आपली गोष्ट होईल. तुला गोष्ट सांगतो, अंधाऱ्या रात्रीतनं चालताना तुझी वाट पण वसरल. राजानं फक्त मानेनं होकार दिला, राजा काही बोलला नाही. शेवटी मग प्रेतातला vetal राजाला गोष्ट सांगायला लागला. म्हणला, vetal काय म्हणाला, ऐक राजा ऐक. म्हणला, एक आपली चांगली मोठी नगरी होती. त्या नगरीत लक्ष्मीपती नावाचा एक मोठा सावकार होता. तो सावकार अतिशय श्रीमंत होता. तो गावातल्या लोकांसनी अन्न दान धर्म करायचा, धन संपत्ती रोज वाटायचा. दारात अशी त्याच्या रांक लागायची. तो सगळ्या लोकांसनी दानधर्म करायचा. एक दानशूर म्हणून त्याची संपूर्ण नगरीत ख्याती आहे, म्हणजे प्रसिद्धी आहे. असा तो दानशूर होता लक्ष्मीपती. तर आणि ते एकदा काय होतं, त्या लक्ष्मीपतीच्या गावात म्हणजे त्या नगरीत एक साधू येतो आणि दोन साधूचे अनुयायी असतात. तो साधू अतिशय ज्ञानी हुशार असतो. त्या साधूनं कुठलंही सांगितलं तर ते लोकांचं खरं व्हायचं. बाबा रे, माझी म्हैस दूध का देत नाही? त्या साधूनं उपाय सांगितले, लगेच म्हैस दूध द्यायची. पीक झा एखादं नासधूस झाली पिकाची, त्या साधूने उपाय सांगितला, उपाय केला की लगेच पीक चांगलं यायचं. त्यामुळे लोकांचा अतिशय विश्वास होता, ज्ञानी होता साधू. त्यामुळे अतिशय सगळ्या लोकांचा त्या साधूवर विश्वास होता. लोकांची रांक लागायची साधूला विचार. असा तो साधू या लक्षादीपच्या नगरात आला, लक्ष्मीपतीच्या नगरात आला. तो आला, चालत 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 साधू आला. बघतोय तर या लक्ष्मीपतीच्या दारात अशी माणसांची रीग लागली होती. लक्ष्मीपती दानधर्म करत होता. अन्न धान्य पैसे धन संपत्ती असं एका ताटात प्रत्येकाला घालून वाटत होता. सगळी लोक घेऊन आनंदाने निघाली होती. मग साधूला काय वाटलं, ते आपण या लक्ष्मीपतीच्या घरात आज राहावं. झालं, सगळ्या लोकांनी दानधर्म करून झाल्या. साधू थांबला होता. साधू गेला. बाबा रे, तुझ्या घरी आज मी वास्तव्य करतोय. लक्ष्मीपती म्हणाला, काही नाही, या महाराज, तुमचं स्वागत असो म्हणला. साधूला बोलवलं, आसन दिलं बसायला, दोन अनुयासनी दिलं, उत्तम प्रकारचं भोजन करून घातलं आणि साधू निद्राधीन झाले. दुसऱ्या दिवशी साधू निघताना साधू काय म्हणाले लक्ष्मीपतीला, बाबा रे, तू माझं यथोचित स्वागत केलेस, तू दानधर्म कसा करतोयस हेही मी बघितले, त्यामुळे तू खूप दानशूर आहेस, मला खूप प्रसन्न वाटतंय, तू तुला काय पाहिजे तू वर मागून घे. लक्ष्मीपती बर म्हणाला आणि हाताने हात जोडून साधूला सांगितलं, महाराज माझ्या हातनं मी जोपर्यंत आहे तोपर्यंत आयुष्यभर माझ्या हातनं दान धर्म व्हावा, या गरीब लोकांसनी माझ्या हातनं दान मिळावं, अन्नाचं, धान्याचं, धन संपत्तीचं, पैसा अडक्याचं, सगळ्याचं दान मिळावं माझ्या हातनं. साधू तथास्तु म्हणाला आणि साधू निघून गेला. साधू निघून गेल्यावर काय झालं, थोड्या दिवसानं तो लक्ष्मीपती का नाही, लक्ष्मीपतीचा भिकसपती झाला. तो कसा झाला ती सांगतो ऐक. मग त्या प्रेतातल्या वेताळानं राजाला काय विचारलं, राजा मी तुला प्रश्न विचारला, हे जो मला उत्तर दे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तो लक्ष्मीपतीचा भिकसपती कसा झाला उत्तर दे म्हणताना मग राजानं विक्रमादित्यानं उत्तर दिलं. विक्रमादित्य काय म्हणाला, अरे वेताळा, आजभर त्यानं दानधर्म केलं लक्ष्मीपतीनं, मग साधूने वर मागितल्यावर त्यानं असा वर मागाय पाहिजे होता, महाराज माझ्या या नगरीतल्या लोकांसनी सगळ्यासनी अन्न धान्य पैसा अडका धन संपत्ती सगळ्यासनी त्यांच्या कर्माप्रमाणे मिळू दे, त्यास त्यांनी कष्ट करतील त्या त्यास त्यासनी फळ मिळू दे, सगळ्यासनी सगळं मिळू दे, त्यांच्या कष्टाचं फळ मिळू दे, त्यांना कष्टाचं फळ द्या, त्यांना काही कमी पडून देऊ नका, असा वर मागाय पाहिजे होता. तर त्याने वर काय मागितला लक्ष्मीपतीनं, की माझ्या हातनं दानधर्म व्हावा. माझ्या हातनं म्हणल्यावर त्याने स्वार्थ आला त्याच्या मनात, त्यानं स्वतःच्या हातनं दानधर्म मिळावा असा वर मागितला. ही तिची स्वार्थ बुद्धी. दानधर्म करून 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 तो परत आणि प्रसिद्ध होणार दान दानशूर म्हणून, हे नको होतं. असं विक्रमादित्यानं उत्तर दिल्यावर vetal खो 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 हसायला लागला आणि त्याच्या खांद्यावरनं उठला, परत जाऊन फांदीला लटकायला लागला. परत विक्रमादित्य त्या फांदीपाशी गेला आणि त्या वेताळाबरोबर बोलू लागला. पुढं हाय अजून गोष्ट की परत आणि वे विक्रमा vetal प्रेतातला विक्रमादित्य राजाला काय गोष्ट सांगतोय बघा आता.
ती आता पुढच्या भागात सांगतो.